आपण अन्नपदार्थांची सुरक्षा हा पाठ बघणार आहोत आणि या पाठातील उपघटक आहे अन्नपदार्थामधील भेसळ. तुम्हाला माहिती आहे अन्नपदार्थांमध्ये कोणकोणती भेसळ होत असते? तर आपण याच्याबद्दल आपण आज माहिती बघूया. तर मुलांनो, आपल्याला भूक लागली की आपण जेवण करतो. जेवण करतो म्हणजे आपण काय काही फळे खातो, काही भाज्या खातो, दूध पितो, बरोबर आहे? त्यापासून आपल्याला अन्न घटक मिळत असतात आणि त्या अन्न घटकामधूनच आपल्याला ऊर्जा मिळत असतो. तर ह्या पृथ्वीवर असणारे जे काही सजीव आहेत त्या सजीवांना अन्नाची गरज असते आणि त्याच्यामधून त्यांना अन्न घटक मिळत असतात. आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काही ना काही खातच असतो, बरोबर आहे? खात असतो. आणि बघा, ते जे आपण अन्नपदार्थ खातो ते जर व्यवस्थित असतील तर त्याच्यामधून आपल्याला व्यवस्थित पोषक द्रव्ये मिळतील आणि जर का समजा त्याच्यामध्ये काही वस्तूची भेसळ केली असेल तर ते आपल्या शरीराला हानिकारक असू शकतात. तर आपण बघत आहोत आज अन्न भेसळ. अन्न भेसळ म्हणजेच काय?
अन्नपदार्थ विकताना अधिक फायदा करून घेण्यासाठी त्यात एखादा स्वस्त, अतिरिक्त वा कमी दर्जाचा पदार्थ मिसळला जातो, त्यालाच अन्नाची भेसळ म्हणतात. भाज्या, दूध, मसाल्याचे पदार्थ, कडधान्य अशा अनेक पदार्थांमध्ये भेसळ आढळते. भेसळयुक्त अन्नामुळे लहान मोठे, गरीब श्रीमंत सर्वांच्याच आरोग्याला धोका पोहोचतो. अन्नातील वेगवेगळ्या भेसळीचे वेगवेगळे परिणाम होतात. काही भेसळीच्या पदार्थांमुळे पोटाचे आजार किंवा विषबाधा होऊ शकते. काही प्रकारचे भेसळयुक्त अन्न दीर्घकाळ खाल्ल्याने शरीरातील अवयवांच्या कार्यावर विपरीत परिणाम होतात. तसेच कॅन्सरसारखे गंभीर रोग होण्याचा धोका संभवतो. मुलांनो, तुम्ही आतापर्यंत आपल्या दैनंदिन वापरातील पदार्थांमध्ये भेसळ पाहिली असेलच, ज्यामध्ये गव्हामध्ये खूप खडे व माती असणे, तुपामध्ये कमी दर्जाचे तेल वापरणे, अशाच आणखी काही प्रकारच्या भेसळी तुम्ही समजून घ्या. जसे अन्नपदार्थातील काही महत्त्वाचे घटक काढून घेतले जातात. उदाहरणार्थ दुधातील स्निग्धांश तसेच लवंग, बेलदोडे यांचे अर्क काढून घेतले जातात.
तसेच पदार्थात कमी प्रतीचा स्वस्त पदार्थ किंवा अपायकारक रंग मिसळला जातो. पदार्थात अपायकारक पदार्थ वापरले जातात. उदाहरणार्थ बारीक दगड, खडे, लोखंडी चुरा, युरिया, लाकडी भुसा इत्यादी. फळांना अधिक स्वादिष्ट आणि आकर्षक बनवण्यासाठी त्यांना रासायनिक पदार्थांचे इंजेक्शन दिले जाते. दूध विक्रेते दुधाची स्निग्धता वाढावी म्हणून दुधात युरिया मिसळवतात. आपले नुकसान कमी व्हावे म्हणून कित्येक विक्रेते हवाबंद डबे आणि पाकिटे यांच्यावरची एक्सपायरी डेट बदलवतात. आकर्षक व पिवळी धमक, पिकल्यासारखी दिसणारी केळी तसेच अन्य काही फळे पिकवण्यासाठी कॅल्शियम कार्बाईड व इतर काही रसायनांचा वापर केलेला असतो. शीतपेयांमध्ये अनेकदा कार्बोनेटेड सोडा, फॉस्फरिक ॲसिड इत्यादी घटक पदार्थ वापरलेले असतात. तर अशा प्रकारे विविध प्रकारची भेसळ अन्नपदार्थात केली जाते.
अन्न भेसळ कशी शोधाल? मुलांनो, पदार्थात जर अन्न भेसळ झाली असेल तर ती ओळखायची कशी ते आपण या प्रयोगांद्वारे समजून घेऊ. दूध. तुम्हाला तर माहीतच आहे की आजकाल दुधामध्ये पाण्याची भेसळ असते. तर ही भेसळ ओळखण्यासाठी सर्वात आधी दुधाचा एक थेंब काचपट्टीवर ठेवून काचपट्टी तिरकी करून घ्या. त्यामुळे दुधाचा थेंब खाली घसरेल. जर काचपट्टीवर घसरण्याची पांढरी खूण दिसली नाही तर दुधात पाणी मिसळलेले आहे असे आपल्याला सहज दिसून येते. लाल मिरची पावडर. मुलांनो, तुमची आई जेवण बनविताना बऱ्याच भाज्यांमध्ये मिरची पावडर वापरत असेल, पण त्या मिरची पावडरमध्ये भेसळ असू शकते. ही भेसळ ओळखण्यासाठी एक चमचा मिरची पावडर एका ग्लासमध्ये घेऊन त्यात अर्धा ग्लास भरेल एवढे पाणी घ्या आणि ते मिश्रण ढवळून 5 मिनिटे स्थिर करण्यासाठी ठेवा. 5 मिनिटानंतर निरीक्षण केल्यानंतर असे दिसून आले की त्या पाण्याच्या तळाशी लाल थरांचा साठा जमा झालेला आहे, तर मिरची पावडरमध्ये विटांची भुकटी मिसळलेली आहे असे समजावे.
रवा. आता आपण रव्यातील भेसळ पाहूयात. एक वाटी रवा घ्या आणि त्या रव्यातून चुंबक फिरवा. बघा मुलांनो, या चुंबकाला काळे काळे छोटे कण चिकटलेले दिसत आहेत, म्हणजेच त्या रव्यामध्ये लोहकणांची भेसळ झालेली आपल्याला दिसून येते. मध. मुलांनो, मधातील भेसळ ओळखण्यासाठी एक ग्लास पाणी घ्या. त्या ग्लासमध्ये एक थेंब मधाचा टाका आणि आता त्याचे निरीक्षण करा. पहा, हा मधाचा थेंब पाण्यामध्ये विरघळला आहे, म्हणजे या मधामध्ये भेसळ आहे. जर मधाचा थेंब हा तळाशी गेला असता तर त्यात भेसळ झाली नाही असे दिसून आले असते. महत्त्वाची माहिती. तुम्हाला हे माहीत असायला हवे की 1954मध्ये अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा संमत करण्यात आला. यामध्ये वेळोवेळी सुधारणा करून 1976मध्ये या कायद्यातील तरतुदीनुसार अपायकारक भेसळ करणाऱ्यास जन्मठेपेची तरतूद करण्यात आली आहे. अन्नाची साठवण योग्य ठिकाणी व योग्य प्रकारे व्हावी. अन्नपदार्थांवरील वेष्टन अन्नाला व औषधाला घातक नसावे. त्यावर निर्मितीचा दिनांक, कालावधीत साठवण्यासंबंधी सूचना स्पष्टपणे लिहिलेल्या असाव्यात. अशा अनेक तरतुदी केल्या आहेत.